नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय गणित यामधील सरावसंच एक पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. आता या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे. या आकृतीवरून आपल्याला एकरेषीय बिंदूंची नावे शोधून लिहायची आहे. सुरुवातीला एकरेषीय बिंदू म्हणजे काय ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, एकरेषीय बिंदू म्हणजे काय, तर जेव्हा तीन किंवा तीनापेक्षा अधिक बिंदू एकाच रेषेतून जात असतील तर ते बिंदू एकरेषीय बिंदू असतात. बघा, आता या ठिकाणी या आकृतीमध्ये तीन बिंदू म्हणजे बिंदू एम, बिंदू ओ आणि बिंदू टी हे तीनही बिंदू एकाच रेषेतून जात आहे, म्हणून या ठिकाणी हे तीनही बिंदू एकरेषीय बिंदू आहे. त्याचप्रमाणे बिंदू आर, बिंदू ओ आणि बिंदू एन हे तीनही बिंदू एकाच रेषेतून जात आहेत, म्हणून हे सुद्धा एकरेषीय बिंदू आहे. म्हणून या ठिकाणी आपण एकरेषीय बिंदू लिहिणार आहोत. सुरुवातीला पहिली जी रेषा आहे त्यामधील बिंदू, बिंदू एम, बिंदू ओ आणि बिंदू टी. या ठिकाणी हे तीनही बिंदू एका रेषेमध्ये आहे, म्हणून बिंदू एम, बिंदू ओ आणि बिंदू टी हे एकरेषीय बिंदू झाले. त्याचप्रमाणे दुसऱ्या रेषेवरील बिंदू ते म्हणजे बिंदू आर, बिंदू ओ आणि बिंदू एन हे सुद्धा एकरेषीय बिंदू आहे. आता दुसरा प्रश्न यातील बघणार आहोत, ते म्हणजे या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये विचारला आहे ते म्हणजे किरण. आता या ठिकाणी या दिलेल्या आकृतीमधून आपल्याला किरण शोधायचे आहे. तर किरण म्हणजे काय, तर किरण हा सुद्धा रेषेचाच एक भाग असतो आणि किरणाची सुरुवात एका बिंदूपासून सुरू होऊन तो त्याच दिशेने पुढे पुढे जात असतो. बघा, आता या ठिकाणी ओ या बिंदूपासून सुरू झालेला आहे किरण आणि एकाच दिशेने पुढे पुढे पी या बिंदूपर्यंत गेलेला आहे आणि या ठिकाणी पुढे बाण दाखवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी ओ या बिंदूपासून सुरुवात होऊन एकाच दिशेने पुढे पुढे पी या बिंदूकडे गेला आणि या ठिकाणी बाण दर्शवला आहे, म्हणजे ओ पी हा किरण आहे. त्याचप्रमाणे ओ एन हा किरण आहे, ओ टी हा किरण आहे, ओ एस हा किरण आहे, ओ आर किरण आहे, ओ एम किरण आहे. कारण या ठिकाणी ओ या बिंदूपासून सुरू होऊन एकाच दिशेने याप्रमाणे तो पुढे पुढे जात गेला आहे. म्हणजे या ठिकाणी या प्रकारे आपण किरणांची नावे लिहिणार आहोत. बघा, या प्रकारे आपण लिहिणार आहोत किरणांची नावे. किरण, O P Kiran O N Kiran O T Kiran O S, त्यानंतर किरण ओ आर आणि किरण ओ एम. या प्रकारे आपण ही किरणांची नावे लिहिलेली आहेत. आता आपल्याला पुढचा पॉइंट पाहायचा आहे तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला या आकृतीचं पुन्हा निरीक्षण करायचं आहे आणि रेषाखंडांची नावे लिहायची आहे. आता रेषाखंड म्हणजे काय ते आपण सुरुवातीला समजून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला रेषाखंडांची नावे लिहायची आहे. बघा आता या ठिकाणी रेषाखंड, खंड म्हणजेच काय तर तुकडा, म्हणजे रेषेचा तुकडा. बघा आता या ठिकाणी जर आकृतीचे पुन्हा निरीक्षण केले तर या ठिकाणी बघा ओ पी, ओ बिंदूपासून पी बिंदूपर्यंत, म्हणजे या ठिकाणी हा सुद्धा एक रेषेचा तुकडाच आहे, म्हणजे ओ पी हा काय बनला, रेषाखंड बनला. त्याचप्रमाणे ओ एन हा सुद्धा या ठिकाणी ओ बिंदूपासून एन बिंदूपर्यंत हा सुद्धा एक प्रकारे रेषेचा तुकडाच आहे किंवा रेषेचा खंड आहे, म्हणजे रेषाखंड आहे. म्हणजे ओ एन सुद्धा रेषाखंड आहे, ओ टी सुद्धा रेषाखंड आहे, ओ एस रेषाखंड आहे, ओ आर रेषाखंड आहे, त्याचप्रमाणे ओ एम सुद्धा रेषाखंड आहे. म्हणून या प्रकारे आपण रेषाखंडांची नावे लिहिणार आहोत. रेषाखंड लिहिताना नेहमी रेख या शब्दाचा वापर करायचा आहे, म्हणजे रेख ओ पी, रेख ओ एन, रेख ओ टी, त्याचप्रमाणे रेख ओ एस, नंतर रेख ओ आर, रेख ओ एम. या प्रकारे आपण ही रेषाखंडांची नावे लिहिलेली आहेत. आता शेवटचा पॉइंट बघायचा आहे तो म्हणजे रेषा. आता पुन्हा आपल्याला आकृतीचे निरीक्षण करायचं आहे आणि रेषेची नावे लिहायची आहे. बघा आता या ठिकाणी या आकृतीचे जर आपण व्यवस्थित निरीक्षण केले तर ज्या ठिकाणी दोन्ही बाजूंना बाण असतात, बाण आहेत म्हणजेच काय तर दोन्ही बाजूला ती रेघ आपण अमर्यादपणे वाढवू शकतो, तिलाच आपण रेषा म्हणतो. म्हणजे या ठिकाणी एम टी ही रेषा आहे, कारण त्या एम टी रेषेच्या दोन्ही बाजूंना बाण आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंना आपण अमर्यादपणे ती रेघ वाढवू शकतो, म्हणजेच ती रेषा आहे. त्याचप्रमाणे आर एन बघा, आर एन ला सुद्धा दोन्ही बाजूंनी बाण आहेत, म्हणजे आपण तिला अमर्यादपणे दोन्ही बाजूंनी वाढवू शकतो, म्हणजेच ती आहे रेषा. म्हणून या प्रकारे आपण रेषेचे नाव लिहिणार आहोत.
रेषा एम टी आणि रेषा आर एन. या प्रकारे ही रेषेची नावे आपण लिहिलेली आहेत. दुसरा प्रश्न बघणार आहोत, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. बघा आता या ठिकाणी ही रेषा दिलेली आहे, या रेषेची वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला नावे लिहायची आहे. सुरुवातीला या ठिकाणी एल दिलेला आहे म्हणजे रेषा एल आहे. या प्रकारे लिहिणार आपण रेषेची नावे वेगवेगळ्या प्रकारे. रेषा एल. बघा आता या ठिकाणी रेषेची नावे लिहायची आहे ती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे, परंतु या ठिकाणी बघा या ठिकाणी रेषेच्या दोन्ही बाजूला बाण दाखवले आहे. म्हणजेच जरी आपण ए बी नाव लिहिलं तरी एच्या या बाजूला सुद्धा बाण आहे आणि बीच्या या बाजूला सुद्धा बाण आहे. म्हणजे रेषेचे नाव आपण वेगवेगळ्या प्रकारे लिहिताना या प्रकारे लिहू शकणार आहोत. बघा रेषा ए बी, त्याचप्रमाणे रेषा बी सी. बघा आता या ठिकाणी बी बिंदूच्या या बाजूला सुद्धा बाण आहे आणि सी बिंदूच्या या बाजूला सुद्धा बाण आहे. म्हणजे या ठिकाणी रेषा बी सी या प्रकारे लिहू शकणार. त्याचप्रमाणे रेषा सी डी, नंतर रेषा डी सी, रेषा सी बी, रेषा सी ए, नंतर रेषा बी ए, त्याचप्रमाणे रेषा ए सी, रेषा ए डी, नंतर रेषा बी डी. या प्रकारे वेगवेगळ्या रूपात आपण या रेषेची नावे लिहू शकतो. प्रश्न क्रमांक तिसरा, जोड्या लावा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे. पहिली आकृती आहे. बघा या ठिकाणी ही जी आकृती आहे या आकृतीला दोन्ही बाजूंनी बाण आहेत, म्हणजे ही आकृती रेषेची आकृती आहे. म्हणून या ठिकाणी या अ गटातील पहिला जो दिलेला आहे त्याची योग्य जोडी आहे रेषा. नंतर दुसरा जो पॉइंट आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी दोन्ही बाजूंनी डॉट आहे, बिंदू दिलेले आहे. म्हणजेच याचा अर्थ ही जी आकृती आहे ही आकृती रेषाखंडाची आहे, कारण याला दोन्ही बाजूंनी बिंदू दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी या म्हणजे या ठिकाणी ही जी आकृती दिलेली आहे या ठिकाणी हा रेषेचा एक खंड आहे, म्हणून हा रेषाखंड बनला. म्हणून या ठिकाणी याची योग्य जोडी आहे रेषाखंड. नंतर तिसरी जी आकृती आहे ती आहे प्रतल. बघा या प्रकारे योग्य जोडी आहे त्याची प्रतल. आणि चौथी जी आकृती आहे या ठिकाणी या चौथ्या आकृतीत एका बाजूनी बाण आहे, म्हणजे हा किरण आहे. एका बिंदूपासून सुरू होऊन पुढे पुढे एकाच दिशेने तो जात आहे, म्हणजे ही आकृती किरणाची आहे. म्हणून याची योग्य जोडी आहे ए.
या प्रकारे आपण ह्या जोड्या लावून घेतलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व संपात बिंदू यांची नावे लिहा. बघा आता या ठिकाणी सुरुवातीला आपण समांतर रेषा बघणार आहोत. आता या ठिकाणी समांतर रेषा म्हणजेच काय, तर एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. बघा आता या ठिकाणी एबीसी ज्या रेषा आहेत, रेषा ए, रेषा बी आणि रेषा सी या तीनही रेषा एकमेकींना छेदत आहेत, त्यामुळे या कोणत्याही रेषा एकमेकींना समांतर नाहीत. परंतु रेषा बी आणि रेषा एम ह्या ज्या रेषा आहे या एकमेकींना न छेदणाऱ्या आहे आणि यांना किती जरी आपण वाढवलं तरी सुद्धा त्या एकमेकांना कधीही छेदणार नाही. त्यामुळे रेषा बी आणि रेषा एम या समांतर रेषा आहेत. सुरुवातीला आपण समांतर रेषा लिहून घेणार आहोत. समांतर रेषा, रेषा बी आणि रेषा एम या समांतर रेषा आहे. या प्रकारे लिहू शकतो किंवा या प्रकारे सुद्धा लिहू शकतो, रेषा बी समांतर रेषा एम. त्याचप्रमाणे रेषा एम आणि रेषा क्यू, बघा या दोन्ही रेषा सुद्धा एकमेकींना समांतर आहेत, कारण या दोन्ही रेषांना कितीतरी आपण सरळ या प्रकारे वाढवत नेलं तरी सुद्धा त्या दोन्ही रेषा एकमेकींना कधीही छेदणार नाहीत. त्यामुळे दुसरा पॉइंट लिहिणार आहोत आपण, रेषा एम समांतर रेषा क्यू. या प्रकारे या दोन्ही रेषा सुद्धा एकमेकींना समांतर आहे. आता पुढचा पॉइंट बघायचा आहे तो म्हणजे एक संपाती रेषा. तर एक संपाती रेषा म्हणजे काय, तर दोन किंवा दोनापेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदूत छेदतात त्यांना एक संपाती रेषा असे म्हणतात. बघा आता या ठिकाणी रेषा ए, रेषा बी आणि रेषा सी तीनही रेषा या ठिकाणी एकाच बिंदूमध्ये छेदत आहे, त्यामुळे या तिघही रेषा एक संपाती रेषा आहे. म्हणून या ठिकाणी लिहिणार रेषा ए, रेषा बी आणि रेषा सी या तीनही रेषा एक संपाती रेषा आहे. त्याचप्रमाणे रेषा पी आणि रेषा क्यू या सुद्धा दोन्ही रेषा एकमेकींना एकाच बिंदूत छेदत आहे, त्यामुळे रेषा पी आणि रेषा क्यू या सुद्धा एक संपाती रेषा आहे. रेषा पी व रेषा क्यू या सुद्धा एक संपाती रेषा आहेत. आता आपल्याला लिहायचं आहे संपात बिंदू. आता संपात बिंदू म्हणजे काय, तर संपात बिंदू लिहायचा आहे. जेव्हा दोन किंवा दोनापेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदूत छेदत असेल तर हा जो बिंदू असतो छेदणारा बिंदू, या बिंदूलाच आपण संपात बिंदू असे म्हणतो. या ठिकाणी बिंदू ए हा संपात बिंदू आहे. त्याचप्रमाणे पी रेषा आणि क्यू रेषा दोन्ही रेषा एकमेकींना डी या बिंदूत छेदतात, म्हणून डी बिंदू सुद्धा संपात बिंदू आहे. म्हणून या ठिकाणी दोन संपात बिंदू मिळाले, बिंदू ए व बिंदू डी, दोन आपल्याला या ठिकाणी संपात बिंदू मिळाले आहे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी विषय गणित यामधील सराव संच एक पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.